आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे, एकावन्न बेचाळीसशे, एकावन्न रुपये, त्रेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीस शेहेचाळीसशे रुपये, एकावन्न सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार पन्नास रुपये, पाच हजार पन्नास रुपये पप्पू. बोला. दोन हजार, दोन हजार एकवीसशे, एकावन्न बावीसशे, एकावन्न तेवीसशे, एकावन्न पंचवीसशे रुपये, पंचवीसशे सव्वीसशे रुपये, एकावन्न सत्तावीसशे, एकावन्न अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये पप्पू. बोला. एक हजार, पंधराशे, एकावन्न सोळाशे, एकावन्न सतराशे, एकावन्न दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न एकवीसशे, एकावन्न बावीसशे, एकावन्न तेवीसशे, अकरा एकावन्न चोवीसशे, पुरे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एस एल. एक हजार, एक हजार एकावन्न अकराशे, दहा एकावन्न बाराशे, एकावन्न तेराशे, दहा एकावन्न चौदाशे, अकरा एकावन्न पंधराशे, पंधराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे दहा, सोळाशे वीस, गणेश शेठ, सोळाशे वीस, सोळाशे तीस, सोळाशे पुरे सतराशे रुपये, सतराशे रुपये एस एल. एक हजार, अकराशे, बाराशे, एकावन्न तेराशे, एकावन्न चौदाशे, दहा एकावन्न पंधराशे, अकरा एकावन्न सोळाशे, सोळाशे रुपये, सोळाशे, सोळाशे एकावन्न रुपये, सोळाशे एकावन्न रुपये गणेश. सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे एकावन्न, एकशे एकाहत्तर आठशे, आठशे दहा एकावन्न, एकशे एकाहत्तर नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये एस एल. बोला. तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, एकावन्न सदोतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार, चार हजार दहा, वीस, तीस, एक्केचाळीसशे, पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, पाच हजार, पाच हजार रुपये, पाच हजार पन्नास, एकावन्नशे रुपये, एकावन्नशे रुपये एस एल.
बोला. तीन हजार रुपये, तीन हजार, तीन हजार एकतीसशे रुपये, एकतीसशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये पप्पू.
ते आलं की का तो जाली?
बोला.
हे दोन जाली आलं की चले भाई.
एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, सव्वीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, सत्तावीसशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये गणेश. बोल रे. दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये गणेश. हे दोन फक्त वेगळे दोन. बोला. एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, सतराशे, अठराशे, एकोण दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये गणेश. एक हजार, एक हजार, अकराशे एकावन्न, बाराशे, एकावन्न, तेराशे, तेरा दहा एकावन्न, एकशे एकाहत्तर, चौदाशे, अकरा एकावन्न, पंधराशे, पंधरा दहा, वीस, तीस, चाळीस, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस के. बोला करडा. हो, एस इकडे माल बघा. बोला. एक हजार एकावन्न, अकराशे दहा एकावन्न, एकशे एकाहत्तर, बाराशे, अकरा एकावन्न, तेराशे, सनबर्निंग खरडा, चौदाशे, पंधराशे, अकरा एकावन्न, एकशे एकाहत्तर, सोळाशे, सोळाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे दहा एकावन्न, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे दहा, वीस, तीस, चाळीस, अठराशे पन्नास, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस के. बोला. एक हजार, एक हजार एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, बाराशे. बोला. बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के.